जातीनिहाय जनगणना करा, आरक्षणाची पन्नास टक्के मर्यादा उठवण्यासाठी संसदेत कायदा करा व जनतेच्या मूलभूत प्रश्नांची सोडवणूक करा व इतर स्थानिक मागण्यांना घेऊन तीस ऑगस्ट रोजी भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या राज्यव्यापी आंदोलनाची हाक दिली होती. या आंदोलनाला प्रतिसाद देत भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे वतीने Amravati जिल्हाधिकारी कार्यालयावर शेतकरी, मजूर, कामगार, विद्यार्थी, युवक, महिलांचा विशाल मोर्चा काढण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, इरविन येथून पक्षाच्या राष्ट्रीय कौन्सिल सदस्य व ज्येष्ठ नेते तुकाराम भस्मे, पक्षाच्या जिल्हा सचिव सुनील मेटकर, पक्षाचे राज्य कार्यकारिणी सदस्य अशोक सोनारकर, आयटकर जिल्हा अध्यक्ष जे एम कोठारी, बांधकाम कामगार फेडरेशनचे राज्य सचिव संजय मंडवधरे यांच्या नेतृत्वात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला अभिनंदन करून मोर्चाला सुरुवात झाली. केंद्र व राज्यातील भाजप सरकार जातीनिहाय जनगणना करण्यास टाळाटाळ करीत आहे. सर्व वंचित जात समूहांना त्यांच्या संख्येच्या प्रमाणात शिक्षण, नोकरी व देशाच्या विकासाच्या मुख्य प्रवाहात योग्य स्थान देण्याकरिता देशभरातून जातीनिहाय जनगणनेची मागणी होते. सर्व कष्टकरी समूहाचे प्रश्न तीव्र झाले आहे. मात्र केंद्र व राज्य सरकार मुस्लिम द्वेषाचा अजेंडा राबवून भारतीय समाजामध्ये धार्मिक फूट पाडण्याचे काम करीत असल्याचे मत पक्षाचे नेते तुकाराम भस्मे यांनी मोर्चाला संबोधित करताना व्यक्त केले. मोर्चाला पक्षाचे जिल्हा सचिव सुनील मेटकर, ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाचे जिल्हा सचिव निळकंठ ढोके, महिला फेडरेशनच्या ॲडव्होकेट क्रांती देशमुख, चित्रा वंजारी, किसान सभेचे सतीश चौधरी, अरविंद वानखडे, अंगणवाडी युनियनच्या मीरा कैथवार, बांधकाम कामगार संघटनेचे संजय मांडवधरे, आशा वर्कर संघटनेचे प्रफुल्ल देशमुख, ए I S F च्या जिल्हा सचिव प्रतीक्षा ढोके, उमेश बनसोड यांनी मोर्चाला संबोधित केले. मोर्चामध्ये जिल्ह्याच्या ग्रामीण भागातून शेतकरी, मजूर, कामगार, महिला, विद्यार्थी, युवक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मोर्चामध्ये सागर दुर्योधन, ओमप्रकाश कुटेमाटे, चंद्रकांत बानुबाकोडे, विनोद जोशी, चंद्रकांत वडसकर, विजय रोडगे, लता सोनारकर, सुनील घटाडे, कैलाश ठाकरे, धनंजय मस्के, एम वाय शहाणे, ज्ञानेश्वर मेश्राम, जयेंद्र भोंगे, बापूराव बाळापुरे, संतोष सुरजुसे, संजय हाटके, अर्चना भांडवलकर, इंदू बोके, लक्ष्मण धाकडे, प्रकाश सोनोने, कैलास महाजन, शरद मंगडे, संजय मंगडे, महेश जाधव, रेखा मोहट, विश्वास कांबळे, विनोद तरेकर, नारायण भगवे, ओमप्रकाश सावळे, प्रज्ञा बनसोड, रेखा हिंगवे, वैशाली निस्वादे, समील खान, कैलास महाजन, शरद मंगडे, राजा बाबुडकर, राहुल मंगडे, प्रकाश कुरेकर, शाहीर धम्मा खडसे, बाबाराव दाहिजे, नंदू नेतंदराव, प्रज्वल ढोके सह शेकडो कार्यकर्ते सहभागी झाले होते. उत्तम ब्राह्मणवाळे, the sting operation news, Amravati.